KartikMaas महात्म्य अध्याय सहावा. नारद म्हणतात, दोन घटकाभर रात्र शिल्लक असताना पहाटे शुची असा तिल दर्भ अक्षता इत्यादिकांनी युक्त होऊन जलाशयाचे ठायी स्नानाकरिता गमन करावे. देवखात, नदी व संगम या ठिकाणी स्नान केले असता अनुक्रमे करून उत्तरोत्तर दसपट पुण्य प्राप्त होते व तीर्थामध्ये स्नान केले असता वीसपट फल प्राप्त होते. नंतर विष्णूचे स्मरण करून स्नानाचा संकल्प करावा आणि तीर्थादी देवतांना अर्घ्यदान करावे. नमः कमलनाभाय या मंत्राने विष्णूला अर्घ्य द्यावे. हे विष्णू, तू वैकुंठ, प्रयाग व बद्रिकाश्रम या तीन ठिकाणी आपले पदस्थान केले आहेस. तेथील संपूर्ण देव, मुनी, वेद व यज्ञ यासह तुझ्या प्रीतीकरिता मी कार्तिक मासी प्रातःस्नान करीतो. हे दामोदरा, लक्ष्मीसह वर्तमान तू प्रसन्न हो. हे देवा, तुझे ध्यान व तुला नमस्कार करून या जलामध्ये मी स्नान करायला तयार झालो आहे, तरी तुझ्या प्रसादाने माझे पाप नष्ट होवो. विधियुक्त कार्तिक स्नान करणारा असा व्रती मी अर्घ्य देतो तो राधा दामोदरा ग्रहण कर. कार्तिकात नित्य नैमित्तिक कर्म केली असता सर्व पातके जातात. तर दैत्यनाशका विष्णू माझा अर्घ्य ग्रहण कर. असे दोन अर्घ्य देऊन भागीरथी, विष्णू, शिव, सूर्य यांचे स्मरण करून नाभी इतक्या पाण्यात प्रवेश करून यथाविधी स्नान करावे. गृहस्थाभ्यांनी तीळ व आवळा काठीचा कल्क अंगाला लावून स्नान करावे. विधवा व यती यांनी तुलसीमूलाची माती अंगाला लावून स्नान करावे. सप्तमी, अमावस्या, नवमी, द्वितीया, दशमी, एकादशी, द्वादशी व त्रयोदशी या दिवशी तीळ व आवळे अंगाला लावू नये. प्रथम तीन बुड्यांनी मलस्नान करावे. नंतर मंत्रस्नान करावे. स्त्रिया व शूद्र यांनी वेदोक्त मंत्र म्हणू नयेत व त्यांनी पुराणोक्त मंत्रांनी स्नान करावे. स्नानमंत्र. जो भक्त भावन परमेश्वर देवकार्याकरिता तीन रूपांनी झाला तो सर्व पाप नाश करणारा विष्णू कृपेने मला पवित्र करो. सर्व देवदेव विष्णूच्या आज्ञेने कार्तिक व्रत करणाऱ्यांचे रक्षण करीतात. ते इंद्रादी देव मला पवित्र करोत. समक, सबीज, सरहस्य, वेदमंत्र देव, कश्यपादी ऋषी मला पवित्र करोत. गंगादी सर्व नद्या, पुष्करादी सर्व तीर्थे, सिंधू आदी नद्या, सप्तसागरासह सर्व जलाशय मला पवित्र करोत. अदिती इत्यादी पतिव्रता, यज्ञ, सिद्ध, पन्नग, औषधी व पर्वत हे तीन लोकातले सर्व मला पवित्र करोत. व्रती याने या मंत्रांनी स्नान करून हातात पवित्रक धारण करून देव, ऋषी, मानव आणि पितर यांचे यथाविधी तर्पण करावे. कार्तिक मासी जितके तीळ पितृतर्पणकाळी असतात तितकी वर्षापर्यंत स्वर्गामध्ये पितर वास करीतात. नंतर उदकाशयामधून बाहेर येऊन शुद्ध वस्त्र परिधान करून प्रातःकाली करावयास सांगितलेली सर्व संध्यादी कृत्ये करून श्रीहरींची पूजा करावी. नंतर तीर्थादी देवतांचे स्मरण करून पुनः भक्तियुक्त अंतःकरणाने गंधपुष्प अक्षतांनी युक्त असे अर्घ्य व्रतिनः या मंत्राने विष्णूला समर्पण करावे. नंतर वेदांमध्ये पारंगत अशा ब्राह्मणांची भक्तीने गंध, पुष्प, तांबूल इत्यादिकांनी पूजा करून वारंवार नमस्कार करावा. ब्राह्मणांच्या उजव्या पायाच्या ठिकाणी सर्व तीर्थे वास करीतात. सर्व वेद मुखाच्या ठायी वास करीतात आणि सर्वांगात देव वास करीतात. म्हणून ब्राह्मणांची पूजा केली असता या सर्वांचे पूजन केल्याप्रमाणे होते. कल्याण इच्छिणाऱ्या मनुष्याने ब्राह्मणांचा अवमान करू नये आणि त्यांशी विरोध करू नये, कारण ते अव्यक्त रूप भगवान विष्णूंचेच स्वरूपे होत.
नंतर भगवंताला प्रिय जी तुलसी तिची पूजा करावी. एकाग्र अंतःकरणाने प्रदक्षिणा व नमस्कार करावेत. हे तुलसी, तुला सर्व देवांनी निर्माण केले, सर्व मुनींनी तू पूजित आहेस. हे विष्णुप्रिये तुलसी, तुला नमस्कार असो. तू माझे पातक हरण कर. नंतर पुराणांतील विष्णुकथा स्वस्थ अंतःकरणाने श्रवण कराव्यात. पुनः त्या ब्राह्मणांची भक्तीने पूजा करावी. याप्रमाणे सर्व व्रतविधी जो भक्तिमान मनुष्य करतो तो नारायणाच्या लोकाला पावतो. या लोकी विष्णूला प्रिय अशा कार्तिक व्रताविषयी रोग व पातकांचे नाशक, सद्बुद्धी देणारे, मुक्तीला कारण असे कोणतेही व्रत नाही. इति श्री पद्मपुराणे कार्तिकं षष्ठोऽध्यायः समाप्तः. श्रीकृष्णार्पणमस्तु.